मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर पहिली सगळ्यांची पसंती म्हणलं तर तवा पनीर मसाला. आज आपण मस्त रेस्टॉरंट स्टाईल ना तवा पनीर मसाला कसा बनवायचा घरच्या घरी बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहायला पाहिजे. बघा, तुमच्यासाठी नवीन डिश घेऊन आलेले आहे. तर इथं एक पाव पनीर घेतलेला आहे मी. तर ते पनीर सर्वात अगोदर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता याच्या साईज तुम्ही मोठे किंवा छोटे करू शकता तुमच्या मर्जीनुसार, तुम्हाला जसे पाहिजे तसे. तर मी एकदम जसं हॉटेलमध्ये भेटतं तसं मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे तवा पनीर. तर हे बघा, अशा साईजच्या फोडी केलेल्या आहे मी. तर तुम्हाला जसं हवं तसं तुमच्या मर्जीनुसार करू शकता. आता पहिलं आपल्यात सगळ्यात अगोदर मॅग्नेट क मॅरिनेट करून घ्यायचं आहे पनीर. तर इथं मी तीन तीन चमचे दही घेतलेलं आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा इथं किचन किंग मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा धना पावडर आणि थोडीशी हळद घेऊन मिक्स करून घ्यायचं चांगलं दह्यामध्ये. आणि मस्त आपल्याला त्यामध्ये पनीर मॅरिनेट करून घ्यायचं आहे. ते बघा, सगळं पनीर आपण त्यामध्ये टाकून देऊ आणि त्यानंतर असं चमच्यानं हलवून घेऊ. आणि चमच्यानं शक्यतो तुटतं, तर तुम्ही हातानं हलवून घ्या. मी हातानं हलवून घेतलेला आहे, तो व्हिडिओ स्किप झाला. तर हातानं मिक्स करून घ्या त्याला चांगलं. आणि आपले सगळं फोडणी बिडणी करूच तर पाच दहा मिनटं त्याला बाजूला ठेवून द्या रेस्ट ठेवण्यासाठी. इथं तवा ठेवून घेतलेला आहे. तव्यावर एक चमचा तेल टाकून घेतलं. त्यानंतर एक चमचा जिरे टाकले. जिरे चांगले तडतडून द्यायचे. तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकलेल्या आहे आणि दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहे, ते टाकून द्यायचे. आणि इथं अद्रक लसूण मी ठेसून घेतलेला आहे. तर पे याच्याऐवजी तुम्ही पेस्ट पण टाकू शकतात. तर मी ठेसून टाकलेला आहे, याची टेस्ट आणखीन छान येते ठेसून टाकल्यामुळं. आणि कांद्यासोबतच परातला जातो, तर कांदा लवकर परतावा म्हणून आपण मीठ टाकून घेणार आहोत. ते बघा, आता आपल्याला एक दोन तीन मी मिनटं पा कांदा परतून घ्यायचा आहे चांगला. थोडासा क कलर चेंज झाला का त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टमाटे टाकायचे आहे. हे बघा, एक टमाटर मी बारीक चॉप करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे टमाटर पण याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि जसं जसं सांगितलं तसं तसं जर तुम्ही केलं ना, करायला एकदम सोपी आहे, पण हॉटेलमध्ये ही डिश आपल्याला खूपच महाग भेटते. एक दोन मिनटं झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे चांगलं टमाटे कांदा चांगलं थोडंसं पाणी सोडतं आणि परातल्या पण व्यवस्थित जातं. म्हणजे आपल्याला जे मसाले टाकायचे त्याला जास्त तेल टाकायची गरज पडत नाही. हे बघा, इथं एक चमचा मी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काश्मीरी सॉरी अर्धा चमचा इथं कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा हळद टाकली आणि किचन किंग मसाला टाकलेला आहे.
आता मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या भाजी बनवण्याच्या अनुसार तुम्ही कमी जादा करू शकतात. एक चमचा धना पावडर टाकलेला आहे. आणि सेम अशी भाजी तुम्ही जर तुम्हाला तव्यावर जास्त प्रमाणात जर करायची असेल तर तुम्ही कढईमध्ये पण करू शकतात. पण या भा आपल्या या भाजीचं नावच ते आहे, त्यामुळं आपण तव्यावर करतोय. आणि हॉटेलमध्ये कसे मोठे मोठे तवे असतात, तर तुम्ही सेम अशाच्या अशी कढईमध्ये पण करू शकतात. जास्त क्वांटिटीमध्ये करायची असेल तर थोडंसं पाणी टाकून त्याला चांगलं हे होऊन द्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि थो आता थोडंसं आणखीन पाणी टाकून त्याला दोन मिनटं परत आपल्याला झाकण ठेवून शिजून घ्यायचं. मसाला चांगला तेल सोडतो मग. आणि हे सगळं प्रोसेस आहे ना कमी गॅसवर करायची, जास्त फुल गॅस करायचा नाही, कारण की फुल गॅस केल्यामुळं काय होतं, मसाले जळू शकतात. त्यामुळं कमी गॅसवर करायची, भाजी छान होते. आता हे सगळा मसाला एका साईडला करायचा आणि त्यानंतर इथं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. हे बघा, अर्ध्या तव्यावर मसाला एका साईडला करून घेतला मी आणि जो अर्धा तवा आहे का त्याच्यावर एक चमचा तेल टाकून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण जे पनीर ठेवलं होतं मॅरिनेट करायला, तर ते पनीर टाकून घ्यायचं त्याच्यावर सगळं. हे बघा, अर्ध्या तव्यावर ते टाकून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला एक दोन तीन मिनटं आहे ना ते पनीर असंच परतून घ्यायचं याच्यातच तेलामध्ये. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघता मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला बी कळतं माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलाय पोहोचताय, कोण कुठून बघतं म्हणून मला थोडं प्रोत्साहन मिळतं व्हिडिओ बनायला. पुढचा व्हिडिओ मी लवकरात लवकर घेऊन येतो येते मग. हे बघा, अशा पद्धतीनं परतून घ्यायचं. तुमची एक कमेंट, एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाची असते, त्यामुळं नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक करीत जा आणि कमेंट करायला विसरत जाऊ नका. आवडली तरी करत जा, नाही आवडली तरी पण करत जा. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं मस्त. हे बघा, आणि पनीर मिक्स करायच्या टायमाला हलक्या हाताने करायचं, असं जास्त प्रेस करायचं नाही, कारण की आपण जास्त तळून घेतलेलं नाही त्याला. आता मस्त कोथिंबीर टाकायची आणि मस्त दो आणखीन पाच मिनटं खालीवर करून कमी गॅसवरच परतून घ्यायचं. बघू शकता तुम्ही. आता परातल्याच नंतर आपण जे मॅरिनेट केलेली वाटी होती ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते मसाले राहिले होते, थोडंसं पाणी टाकून ते टाकून दिलेलं आहे. आणि आता हे बघा अशा पद्धतीनं आता होऊ द्यायचं त्याला पाच मिनटं, मस्त बनून तयार होतं. बघा, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय, इतकं छान अशी भाजी झालेली आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.